श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 10 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी किती खास असेल, कोणाच्या जीवनात घडणार शुभ घटना आणि कोणाला करावा लागेल अशुभ घटनांचा सामना. आज तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल का? ग्रहांची अनुकूल स्थिती लाभेल का? आज तुमच्या जीवनात कोणते विविध सकारात्मक बदल घडतील? कोणत्या क्षेत्रात विशेष लाभ मिळणार? चला तर मग आज तुमच्या राशीच्या आधारावर तुमच्या जीवनात काय विशेष घडणार यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, इच्छा नसताना प्रवास करावा लागेल. ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद लाभेल. अचानक धनलाभ संभवतो. घराची कामे मार्गी लागतील. सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. मित्रांचे सहकार्य लाभेल. चांगल्या संधीच्या शोधात राहा. समाधानकारक घटना घडतील. योग्य ताळमेळ साधणे गरजेचे आहे. आर्थिक बाजू सुधारेल. व्यावहारिक निर्णय घ्यावे लागतील. वृषभ, अनोळखी व्यक्तींचा त्रास करून घेऊ नका. वादाचे मुद्दे दुर्लक्षित करा. घरातील सदस्यांचा सल्ला घ्यावा. आपली प्रतिमा जपावी. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. करमणुकीत बराच काळ घालवाल. आनंदाने भारावून जाऊ नका. व्यापारात अपेक्षित लाभ मिळतील. चांगली संगत ठेवावी. कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्या. मिथुन, कौटुंबिक वातावरणात रमून जाल. हतबल होण्याची आवश्यकता नाही. तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. धार्मिक ग्रंथ वाचन चालू करावे. हातात काही नवीन कामे पडतील. व्यावसायिक गणित जुळेल. मनाची चंचलता दूर करावी. निर्णय चांगले संकेत देतील. जोडीदारासोबत चांगली चर्चा होईल. कामात काहीसा उत्साह जाणवेल. कर्क, एकमेकातील एकोपा वाढेल. घरगुती कामावर भर द्याल. इतरांचे मन जिंकून घेण्याचा प्रयत्न कराल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. अति कर्मठपणे वागू नका. मित्रांशी वाद संपुष्टात येतील. मानसिक शांतता लाभेल. बरेच दिवस राहून गेलेले काम पूर्ण होईल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. सिंह, तुमच्या मदतीची जाणीव ठेवली जाईल. महत्त्वाचे कागद जपून ठेवावेत. जुन्या निर्णयावर पुनर्विचार करावा. कमी वेळेत कामे पार पडतील. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्यावे. दिवसाचा बराच काळ कामात गुंतून राहाल. भावंडांचे नाते दृढ होईल. गरजूंना मदत कराल. कन्या, मित्रांची चांगली संगत मिळेल. प्रिय व्यक्तीला दुखावू नका. मानसिक स्वास्थ्य जपावे. विचारांना योग्य दिशा द्यावी. सरकारी कामे पूर्ण होतील. कामात ध्येय गाठण्याचा प्रयत्न कराल. काही कामे त्वरेने आवरती घ्याल. मन प्रसन्न राहील. कामाच्या स्वरूपात बदल करण्याचा प्रयत्न करावा. हाती घेतलेल्या कामावर लक्ष द्यावे. तूळ, घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. उगाच चिडचिड करू नका. आराम हराम आहे हे ध्यानात घ्या. नियोजनात फारसा बदल करू नका. पोटविकार जाणवतील. चांगल्या संगतीचा लाभ घ्यावा. आपल्या ज्ञानात भर पडेल. उत्तम व्यावसायिक लाभ होईल. नोकरदारांची समस्या मिटेल. प्रयोगशील राहावे लागेल. मन शांत ठेवावे. वृश्चिक, करिअर संबंधी निर्णय सारासार विचारातून घ्यावेत. घराबाहेर वावरताना काळजी घ्यावी. खाद्यपदार्थात रमून जाल. मनातील निराशा दाटून येऊ शकते. नियोजित कामात बदल करून पहा. कौटुंबिक वातावरणाकडे लक्ष ठेवा. बोलण्याची घाई करू नका. अपुऱ्या ज्ञानावर ठाम मत वर्तवू नका. धनु, आर्थिक व्यवहारात संभ्रम टाळावा. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. व्यापारी वर्ग खुश राहील. दैनंदिन कामात बदल करून पहावेत. समोरच्या व्यक्तीची समजूत काढावी लागेल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. कौटुंबिक गोष्टी सुरळीत पार पडतील. खरेदी विक्रीचे व्यवहार पुढे सरकतील. सामाजिक कामासाठी वेळ द्याल. मकर, जोखीम पत्करून काम कराल. कौटुंबिक वातावरण सुधारेल. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. योग्य कृतीतून ताण हलका होईल. एकतर्फी वाद वाढवू नका. सर्वांशी गोड बोलण्याचा प्रयत्न कराल. वरिष्ठांची नाराजी सहन करावी लागेल. करमणुकीत अधिक वेळ घालवाल. आरोग्यात सुधारणा होईल. सामुदायिक बाबींमध्ये फार लक्ष घालू नका. कुंभ, कामात नवीन नियोजन व नियंत्रण हवे. कामाच्या संधीकडे लक्ष ठेवावे. टीकांकडे दुर्लक्ष करावे. दूरदृष्टीतून सकारात्मकता साधावी. कलेचा आस्वाद घ्याल. अभियांत्रिकी क्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. धार्मिक कामात मन गुंतवाल. काहीतरी वेगळे शिकायला मिळेल. वेळेचा अपव्यय करू नका. परिस्थितीत सुधारणा होईल. मीन. आपल्या कलागुणांना वाव मिळेल. व्यवसायात जपून निर्णय घ्या. मनाची चलबिचलता जाणवेल. भावनिक गुंता वाढवू नका. सारासार विचार करण्यावर भर द्या. कौटुंबिक समस्या सामंजस्याने हाताळा. आरोग्यात सुधारणा होईल. कार्यालयातील वातावरण अनुकूल राहील. विद्यार्थ्यांना नवीन कार्य करण्याची संधी मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.